क्रिकेटर विराट कोहली याने कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेट खेळायचं बंद केलेलं आहे. त्यानं निवृत्ती घेतलेली आहे या सगळ्या गोष्टीतून. मात्र भारतीय प्रेक्षकांना तरीही विराट कोहलीने क्रिकेट खेळत राहावं असं वाटतंय आणि एक दिवसीय क्रिकेट सामन्यांमध्ये विराट कोहली खेळताना दिसणार आहे. मात्र बी सी सी आय त्याला नेमकं किती दिवस खेळवणार हाही मोठा प्रश्न आहे, कारण एक मुळात एक दिवसीय सामने कमी होतात आणि अशा परिस्थितीमध्ये विराट कोहली फक्त वन डे कसोटी सामने खेळ सॉरी वन डे क्रिकेट खेळणार आहे आणि यामुळे भारतीय क्रिकेट प्रेक्षक प्रेक्षकांसमोर विराट कोहली सातत्याने दिसणार नसल्यामुळे निराशेचं वातावरण आहे. या एका गोष्टीची ही एक सोशल मीडियावर मोठी चर्चा आहे की सचिन तेंडुलकर दोन हजार अकराला जेव्हा क्रिकेटचा वर्ल्ड कप खेळणार होता तेव्हा त्याचं वय अडोतीस होतं. मग दोन हजार सत्तावीसला जो एक दिवसीय क्रिकेटचा विश्वचषक येणार आहे त्याच्यामध्येही विराट कोहली अडतीस वर्षाचाच होणार आहे. मग दोन हजार सत्तावीसच्या क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये भारतीय संघामध्ये विराट कोहली दिसणार का, या विषयावर मोठ्या चर्चा सुरू आहेत. आणि भारतीय क्रिकेटमध्ये खरंच दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये विराट कोहली संघात असणार का, हाही एक उत्सुकतेचा प्रश्न आहे.